श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे बायकोची इज्जत. घरात दुपारच्या वेळी थोडी धावपळ होती. अनुजाच्या दोन मैत्रिणी भेटायला आल्या होत्या. सायली स्वयंपाकघरात होती. चहा नाश्ता बनवत होती. सगळं नीटनेटकं ठेवत. "सायली, जरा चहा आणशील का? " अनुजाने मोठ्या आवाजात हाक मारली. "हो वहिनी. " सायली लगेच ट्रे उचलून बाहेर आली. अनुजा आपल्या मैत्रिणींना हसत काहीतरी सांगत होती. सायलीने चहाचे कप त्यांच्यासमोर ठेवले. त्याच क्षणी अनुजा मैत्रिणीकडे वळून म्हणाली, "हीच आहे माझी जाऊ. काय ओळख करून द्यायची? घरकाम करणारी. तिचं मोठं कर्तृत्व. रोहनसारख्या मुलाला अशी बायको मिळणं म्हणजे हिच्या नशिबाची लॉटरीच. " सायली थबकली. पण ती काही बोलली नाही. तिच्या डोळ्यांत पाणी जमा झालं. मैत्रिणी हसत होत्या अनुजाच्या त्या तिरस्कारावर. अनुजाला घमंड होता, कारण ती जॉब करत होती. तेवढ्यात दरवाजा उघडला. रोहन अचानक घरी आला होता. त्याने सगळं ऐकलं. एक क्षण शांतता. तो सरळ अनुजासमोर उभा राहिला. "वहिनी, आत्ता तुम्ही जे बोललात त्यातला एकही शब्द मला मान्य नाही. " अनुजा गोंधळली. "अहो भाऊजी, गंमत होती. एवढं काय मनावर घेतलंत? " रोहनचा आवाज कठोर झाला. "गंमत? माझ्या बायकोचा अपमान हा गंमत आहे तुम्हाला? " सायली मागेच उभी होती. डोळ्यांत पाणी, पण शब्द नाही. अनुजा म्हणाली, "मी खरंच काही वाईट म्हणाले नाही. पण खरंच सांगते रोहन, तुमच्यासारख्या व्यक्तीला जरा दर्जेदार मुलगी मिळायला हवी होती. ही तर अगदी बस. " रोहन जोरात म्हणाला. सगळे थबकले. "ती माझी बायको आहे. तिचा मान, तिची इज्जत सगळ्यात वर. आणि हे घर तिच्यामुळे शांत आहे. तुम्हाला ती आवडत नसेल, पण तिचा अपमान मात्र मी सहन करणार नाही. " अनुजाला काही सुचेना. मैत्रिणींकडे पाहिलं. त्यांनी नजरा चुकवल्या. रोहन सायलीकडे गेला. "सायली, इथे ये. " सायली संकोचात पुढे आली. रोहनने तिच्या खांद्यावर हात ठेवला. "तू माझा अभिमान आहेस. कोण काय बोललं तरी तू स्वतःला कमी समजू नकोस. मला तुझ्यावर अभिमान आहे. " सायलीचे डोळे पाणावले, पण यावेळी वेदनेपेक्षा आधाराने. अनुजाला आता परिस्थितीतून पळ काढायचा होता. ती म्हणाली, "ठीक आहे भाऊजी, नाही बोलत. पण मी काही चुकीचं म्हणाले नव्हते. " रोहन शांतपणे उत्तरला, "चुकीचंच होतं. आणि पुढे अशी चूक पुन्हा होऊ नये ही अपेक्षा आहे. " अनुजा गप्प.
सायली परत स्वयंपाकघरात गेली. तिथे गेल्यावर तिचं रडू अनावर झालं. दरवाजा पकडून ती रडत बसली. अपमान, लाज, वेदना आणि रोहनचा घेतलेला स्टँड, सगळं मिसळत होतं. रोहन मागून आला. "सायली," तो अलगद म्हणाला. ती डोळे पुसत म्हणाली, "माझ्यामुळे तुम्हाला असं रागवावं लागलं." "तुझ्यामुळे नाही. तुझ्यावर जे बोललं त्याचं उत्तर द्यायला मी बांधील आहे. तू माझी पत्नी आहेस. तुझ्यासाठी उभं राहणं हे माझं कर्तव्य आहे. ते माझा सन्मान आहे." सायलीने डोळे मिटले. पहिल्यांदा तिला आपल्या साधेपणाचं मूल्य जाणवलं. त्या दिवशी पहिल्यांदा घरात दोन गोष्टी झाल्या. सायलीला मिळालेला आदर आणि अनुजाच्या अहंकाराला बसलेली छोटीशी अद्दल. सायलीच्या मनात त्या दिवशी झालेला अपमान खोलवर बसला होता. रोहनने घेतलेला स्टँड तिला आधार देत होता, पण अनुजाच्या शब्दांनी तिचा आत्मविश्वास हलला होता. घरात वातावरण रोजसारखंच, पण काहीतरी बदललेलं जाणवत होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी रोहन कामाला जाण्याआधी सायलीजवळ आला. "सायली, कालचा विषय तुझ्या मनात साठवून ठेवू नकोस. तुला काही हवं असेल तर मला सांग." सायली शांतपणे म्हणाली, "मला फक्त एवढंच वाईट वाटतं की मी काहीच बोलू शकले नाही." रोहनने तिचा हात पकडला. "त्याची गरजही नव्हती. मी होतो ना." सायलीने हळू हसत मान हलवली. अनुजा मात्र त्यावेळी खोलीत बसून चहा पीत होती, पहिल्याप्रमाणेच हवा बनवण्याचा प्रयत्न करत. रोहन निघून गेल्यावर तिने हळूच आवाज दिला, "सायली." सायली दाराजवळ थांबली. "काय वहिनी?" अनुजा दिखाऊ हसत म्हणाली, "कालचं मनावर घेतलंस वाटतं. मी असं गमतीने बोलले होते." सायलीच्या नजरेत दुखावलेली शांतता उमटली. "गमतीने असे कोणी बोलत नाही वहिनी. पण ठीक आहे." अनुजाला तिचं उत्तर आवडलं नाही. "अगं, मी मोठी आहे. मी काही बोललं तर ऐकून घेतलं पाहिजे. तुला शिकायला हवं." सायली काही बोलली नाही. फक्त स्वयंपाकघरात निघून गेली. काही दिवस गेले. रोहन रोज तिच्याजवळ बसून प्रेमाने बोलायचा. सायलीचं मन हळूहळू हलकं होत होतं. पण आतल्या आत ती मात्र एक निर्णय घेत होती. तिला स्वतःला सिद्ध करायचं होतं. ती मधूनमधून मोबाईलवर काही कुकिंग व्हिडिओ पाहू लागली. नवीन नवीन रेसिपी करून पाहू लागली. कधी कधी ती स्वयंपाकातल्या तिच्या हातगुणांचं कौतुकही करायची. पण अनुजाला तिच्या कामातले चांगले गुण कधी दिसतच नव्हते. एका दिवशी सासूबाईंनी अचानक बोलावलं, "सायली, पुढच्या आठवड्यात गौरी-गणपतीसाठी मोठा सोहळा आहे. जवळचे नातेवाईक येणार. स्वयंपाकाची सर्व जबाबदारी तू घेशील का?" सायली घाबरली. मी करू शकते का?"
सासूबाईंनी प्रेमाने हात ठेवला. "तू खूप छान करतेस, तुला येईल." अनुजा बाजूला बसली होती. तिने स्मित करून टोमणा मारला, "आई, मला वाटतं रिस्क आहे. ही एवढं मोठं फंक्शन सांभाळेल?" सायलीचे डोळे खाली. सासू तिच्याकडे वळून कडक आवाजात म्हणाल्या, "आता पुरे झाले टोमणे. अनुजा, प्रत्येक गोष्ट तुला बोलायची गरज नाही." अनुजा रागाने उठून निघून गेली. सायलीला मात्र मनात भीती वाटली. मला जमले नाही तर? अनुजाताई नेमकं त्याचाच फायदा घेईल. रात्री रोहन घरी आला तेव्हा ती शांत बसलेली पाहून त्याला कळलं, काय झालं. सायलीने सर्व सांगितलं. रोहन म्हणाला, "तू नक्कीच करू शकतेस. मी आहे तुझ्या पाठीशी." तिच्या डोळ्यांत उत्साह झळकला. या वेळेला ती पळून न जाता आव्हान स्वीकारायला तयार होती. गौरी-गणपतीचा दिवस. घरात मोठी तयारी चालू होती. आलेले पाहुणे, शेजारी सगळे. सासूबाई स्वयंपाकघरात येऊन सायलीचं काम पाहत होत्या. "फार छान दिसतंय. हे मोदक तर परफेक्ट. आणि उपवासाचे केलेले पदार्थ? अप्रतिम." सायलीच्या चेहऱ्यावर हलकं समाधान. अनुजा मात्र काहीही कौतुक न करता फक्त बघत होती. खूप तयारीनंतर अखेर सर्व पदार्थ पंगतीत वाढायला सज्ज झाले. पाहुण्यांनी खायला सुरुवात केली. पहिलीच प्रतिक्रिया आली, "ओह, वाह! इतका चविष्ट! अगदी छान टेक्स्चर आणि टेस्ट. कुणी केलं?" सासूबाईंनी अभिमानाने सांगितलं, "माझी सून सायलीने." सगळ्यांनी कौतुक केलं. "अरे वा, परफेक्ट आहे." अनुजा हे दुरून ऐकत होती. तिच्या नजरेत हलकासा चिडचिडेपणा आला. रोहनही पंगतीत बसला. एका घासानंतर तो थेट स्वयंपाकघराकडे गेला. "सायली, तू हे सगळं बनवलंस?" सायली संकोचत म्हणाली, "हो, पण काही कमी-जास्त असेल तर?" "कमी?" रोहन हसला. "हे तर अप्रतिम आहे." सायलीच्या चेहऱ्यावर उजळलेलं हास्य पाहून सासूबाई म्हणाल्या, "माझ्या सूनबाईचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. खूप सुगरण आहे. सगळे कौतुक करत आहेत." अनुजाला हे सगळं सहन होईनासं झालं. ती चिडून म्हणाली, "काय एवढं कौतुक करता सगळे? साधा स्वयंपाक तर केलाय." रोहन त्याक्षणी म्हणाला, "वहिनी, सगळ्यांनी कौतुक केलंय आणि ते योग्यच आहे. सायलीने खूप छान स्वयंपाक केला आहे." अनुजा अजूनही हार मानायला तयार नव्हती. "अहो, तुमच्या या सायलीने उगाच मोठेपणा दाखवायची गरज नाही. स्वयंपाक करून कुणी मोठे होत नाही. हे सगळं तुम्हीच तिला कौतुक करून डोक्यावर घेत आहात.
सायलीच्या चेहऱ्यावरील शांतता तुटत होती. रोहन जवळच असल्याने तो चटकन बोलला, "मोठा कोणी होत नाही. घर चालवणारी, लोकांचं पोट भरवणारी माणसं मोठीच असतात. आणि हो, मीच तिला पुढे लावतो, कारण ती मागे नाही, तिच्यात क्षमता आहे. तुम्हाला दिसत नाही, तो तुमचा दृष्टिकोनाचा प्रश्न आहे." सगळ्यांनी अनुजाकडे तिरस्काराने पाहिलं. अनुजा गप्प बसली. त्या रात्री स्वयंपाकघरात सायली भांडी ठेवत होती. रोहन आला. "तू आज कमाल केलंस." सायली हसली. "खरंच? मी खूप घाबरले होते." भीती असली तरीही तुझ्या हातात ताकद आहे. आणि एका गोष्टीचं कौतुक करतो, तू आज स्वतःला सिद्ध केलंस. सायली थोडी भावूक झाली. "रोहन, मला आता काहीतरी करायचंय. फक्त घरकाम नाही, पण मी करू शकते असं काही." रोहन हसला. "तुला जे करायचं असेल ते कर. मी तुझ्या मागे उभा आहे, कायम." सायलीचे डोळे पाणावले, यावेळी आनंदाने. पुढच्या दिवशी सकाळी सायली स्वयंपाक करत असताना अनुजा स्वयंपाकघरात आली. सायलीला वाटलं पुन्हा काही बोलणार. पण अनुजा काही क्षण शांत राहिली. मग म्हणाली, "सायली, काल जे झालं त्यात तू चांगलं केलंस." सायलीला विश्वासच बसला नाही. मी फक्त माझं काम केलं वहिनी." अनुजा हळूच म्हणाली, "तुझ्यात काहीतरी आहे. आणि मी कदाचित थोडं जास्त बोलत होते." सायली आश्चर्याने म्हणाली, "ठीक आहे वहिनी, माझ्या काही मनात नाही." एका क्षणासाठी अनुजाचे मुख थोडं मऊ झालं. "तू चांगली आहेस सायली. आणि रोहन तुझ्यासाठी एवढा उभा राहतो, ते काही उगाच नाही." सायली हसत म्हणाली, "तो खूप चांगला आहे." अनुजा काही न बोलता खोलीत गेली. पण तिच्या चेहऱ्यावर पहिल्यांदाच आपल्या चुकांची हलकी कबुली दिसत होती. ही घटना सायलीसाठी टर्निंग पॉइंट होती. आता ती नुसती स्वयंपाक करणारी, घर सांभाळणारी नव्हती. ती शिकायला लागली. नवीन रेसिपी, प्रेझेंटेशन आणि थोडं बेकिंग. हळूहळू तिच्या बनवलेल्या पदार्थांची जवळच्या लोकांत चर्चा व्हायला लागली. एका शेजारणीने सुचवलं, "सायली, तू ऑर्डर घे. लोकांना घरचे चविष्ट पदार्थ हवेच असतात." सायली थोडी संकोचली. मी कसं जमवणार?" रोहनने लगेच तिचा हात धरला. "तू नक्की कर, मी सर्व मदत करतो." काही दिवसांनी सायलीने पहिली ऑर्डर घेतली. 25 लोकांसाठी पावभाजी, वाढदिवसासाठी. ती सराव करत होती. अनुजाही कधी कधी शांतपणे बघायची. आता तिचा चेहरा पूर्वीसारखा तिरस्काराने भरलेला नव्हता. सायलीने पूर्ण मनापासून काम केलं. ऑर्डर मोठ्या कष्टाने पार पडली. आणि त्या दिवशी रोहन म्हणाला, सायली, आज तू मला पुन्हा एकदा अभिमान वाटायला लावलंस. सायलीने हळूच विचारलं, आणि अनुजाताईला? रोहन हसला. एक दिवस येईल, ती पण म्हणेल की तुझ्यात कौशल्य आहे. सायलीच्या चेहऱ्यावर आशेचे किरण पसरले. सायलीचा छोटासा होम फूड व्यवसाय सुरू झाला होता. रोज थोड्या ऑर्डर्स, काही शेजारच्या, काही ओळखीच्या. काम वाढत होतं आणि सायलीचा आत्मविश्वासही. रोहन तिचा सगळ्यात मोठा सपोर्ट होता. अनुजा आता शांत होती. आधीसारखा तिरस्कार तिच्या वागण्यात दिसत नव्हता. पण मनात अपराधीपणा मात्र होता. त्या दिवशी संध्याकाळी सासूबाई हॉलमध्ये बसून म्हणाल्या, "सायली, उद्या रोहनच्या ऑफिसमध्ये पार्टी आहे. आपल्या सगळ्यांना जायचं आहे. तिथे सगळे परिवार येतात." सायली थोडी घाबरली. "मी? तिथे? मला काही जमत नाही." रोहन जवळ येत म्हणाला, "अगं, तू माझी बायको आहेस. तुला काही तिथे बोलायचं नाही. फक्त माझ्यासोबत राहायचं." सायलीने मान हलवली. दुसऱ्या दिवशी ऑफिस इव्हेंट. ऑफिस खूप मोठं. मोठे अधिकारी, त्यांची कुटुंबं, सजावट आणि कार्यक्रम. सायली रोहनच्या हातात हात धरून शांतपणे उभी होती. तेवढ्यात रोहनचे सहकर्मी आले. "अरे रोहन, ही तुझी पत्नी. खूप स्मार्ट दिसतेय. Nice to meet you, ma'am." Sayali लाजली. "नमस्कार." तितक्यात एक मॅडम आली. रोहनच्या बॉसची पत्नी. तिने सायलीला विचारलं, "तुम्ही कुठे काम करता?" सायली संकोचत म्हणाली, "मी घरातून होम फूडचे छोटे ऑर्डर्स घेते." बॉसची पत्नी हसून म्हणाली, "अरे वा, खूप छान." सायलीच्या चेहऱ्यावर तेज आलं. रोहन अभिमानाने तिच्याकडे पाहत होता. अनुजा थोड्याच अंतरावर उभी होती. पहिल्यांदा तिला जाणवलं की सायलीची किंमत ती आयुष्यभर कमी समजत होती. घरी परतल्यावर अनुजा सायलीजवळ आली. "सायली, आज तुझं लोकांनी कौतुक करताना ऐकलं. मी खूप चुकीची होते." सायली गोंधळली. "वहिनी, असं बोलू नका." अनुजाचे डोळे ओलावले. "नाही सायली, मी तुला वारंवार कमी लेखलं, तुझं मन दुखावलं आणि रोहनने तुझ्यासाठी उभं राहिलं तेही मी चुकीचंच मानत होते. सायली शांत. अनुजा पुढे म्हणाली, "तू खरंच खूप चांगली आहेस आणि महत्त्वाचं म्हणजे तुझ्यात क्षमता आहे. मी ते मान्य करते." सायली म्हणाली, "मी तुमचं मन जिंकलं तेच पुरे आहे वहिनी." पहिल्यांदाच अनुजाने सायलीला मिठी मारली. सायलीच्या एका मोठ्या ऑर्डरसाठी महत्त्वाचा दिवस होता.
100 लोकांच्या पार्टीची ऑर्डर. पण अचानक गॅस संपला. सगळं काम अर्धवट, वेळ कमी. सायली घाबरली. आता काय करणार? ऑर्डर बिघडेल. तेवढ्यात अनुजा धावत आली. "सायली, मी शेजाऱ्यांकडून गॅस सिलिंडर घेऊन आलेय. मी मदत करते. तुला एकटीला जमणार नाही." सायली आश्चर्यचकित, "वहिनी! आज नाही तर कधी? तू घरासाठी खूप केलंस. आता माझी पाळी." दोघींनी मिळून काम केलं. वेळेवर सगळं तयार झालं. ऑर्डर देऊन आल्यावर सायलीने हळूच अनुजाचा हात धरला. "वहिनी, आज तुम्ही नसता तर हे शक्यच नव्हतं." अनुजा हसली. "तू मला शिकवलंस, माणसाचं मोठेपण कपडे, पैसा, ओळख यात नसतं. चांगल्या मनाने काम करणाऱ्या माणसात असतं." सायली भावूक झाली. त्या रात्री सगळे जेवणात बसले होते. सासूबाई म्हणाल्या, "सायली, तुझ्या हातचा स्वयंपाक म्हणजे घराचा आनंद आहे." अनुजा बोलली, "आई, फक्त स्वयंपाक नाही, ती आता व्यावसायिक झालीय." रोहनने सायलीचा हात धरत सगळ्यांसमोर सांगितलं. रोहन म्हणाला, "वहिनीने तुझा अपमान केला तेव्हा मी तुझ्यासाठी उभे राहिलो. पण आज तू स्वतःला सिद्ध करून मला उभं केलंस." सायलीच्या डोळ्यांत पाणी आलं. रोहन म्हणाला, "पत्नीचा आदर करणं हा माझा धर्म आहे. पण तिचा अभिमान करणं ही माझी जबाबदारी आहे." घर शांत झालं. अनुजा म्हणाली, "भाऊजी, सगळ्यांनी तुमच्याकडून शिकायला हवं की बायकोची इज्जत कशी राखायची ते." सायली रोहनकडे पाहत होती. तिला जाणवलं, या नात्यात फक्त प्रेम नव्हतं, सन्मानही होता. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.